नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण विभागाबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. समुपदेशन स्थगितीबाबत हे नवीन अपडेट आहे. हे डिटेल अपडेट काय आहे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण विभाग प्राथमिक, जिल्हा परिषद रत्नागिरी, विषय शिक्षण सेवक नियुक्तीबाबत. उपरोक्त विषयान्वये व संदर्भ क्रमांक दोन चे पत्रान्वये या कार्यालयाकडून पवित्र प्रणालीद्वारे निवड झालेल्या शिक्षण सेवकांची समुपदेशन प्रक्रिया दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस व दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार होती. तरी आचारसंहिता प्रसिद्ध पत्रक दिनांक सात एक दोन हजार सात रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. सदरच्या प्रसिद्ध पत्रकातील मुद्दा क्रमांक सात नऊ मध्ये आयोगाच्या पूर्वमान्यतेशिवाय या कालावधीमध्ये शासनामध्ये सार्वजनिक उपक्रमांमध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाही असे नमूद आहे. या कार्यालयाकडून उपरोक्त संदर्भ क्रमांक तीनचे पत्रान्वये निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेकरिता परवानगीची मागणी करण्यात आली आहे. सदरची परवानगी अद्याप प्राप्त नाही. सदरची परवानगी या कार्यालयास प्राप्त होताच समुपदेशन प्रक्रियेबाबत आपणास कळविण्यात येईल. तरी दिनांक एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस व दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजीचे समुपदेशन सद्या स्थितीत स्थगित करण्यात येत आहे. समुपदेशनाची पुढील नवीन तारीख अलायदा कळविण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढचे आदेश येईपर्यंत समुपदेशन स्थगिती करण्यात येत आहे. निवडणूक आयोगाकडे समुपदेशनच्या प्रक्रियेकरिता प परवानगी मागण्यात आलेली आहे. ती परवानगी प्राप्त झाल्यानंतर समुपदेशन प्रक्रियेबाबत तुम्हाला कळवण्यात येईल. सद्यस्थिती स्थगिती करण्यात आलेली आहे. परवानगी मिळाल्यावर लगेच तुम्हाला कळवण्यात येईल. जिल्हा परिषद रत्नागिरी शिक्षण विभाग प्राथमिक यांच्याकडून हे एक नवीन अपडेट आलेलं आहे.
समुपदेशन प्रक्रियेकरिता परवानगी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.